काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी गुरुवारी म्हणजे सात ऑगस्ट रोजी एका पत्रकार परिषदेत निवडणूक आयोग आणि भाजपावर मतचोरीचा आरोप केला. त्यांनी अनेक राज्यातील मतदार यादीत घोटाळा झाल्याचा दावा केला आहे. यावरून आता आरोप प्रत्यारोप होत आहे. राहुल गांधींच्या आरोपावर भारतीय निवडणूक आयोग आणि भाजपाकडून प्रतिक्रिया आलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर राहुल गांधींनी नेमकं काय आरोप केले आहेत, त्यावर निवडणूक आयोगानं काय म्हटलं आहे, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. सध्या देशात एक मोठं राजकीय वादळ उठलेलं आहे आणि त्याच्या केंद्रस्थानी आहेत काँग्रेस नेते राहुल गांधी. सात ऑगस्ट रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी निवडणूक आयोगावर आणि भाजपावर थेट मतचोरीचा आरोप केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की महाराष्ट्र आणि कर्नाटक सारख्या मोठ्या राज्यांमध्ये मतदार यादीत गंभीर घोटाळे झाले आहेत आणि यामागे भाजपाचं थेट समर्थन असल्याचा आरोप त्यांनी केला. राहुल गांधी म्हणाले की महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आघाडीनं चांगला विजय मिळवला होता. मात्र काही महिन्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा अचानक मोठा पराभव झाला. हा पराभव अत्यंत संशयास्पद असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. त्यांनी दावा केला आहे की त्या दोन निवडणुकीदरम्यान राज्यात तब्बल एक कोटी नवीन मतदारांची नोंदणी झाली होती, जी संख्या सामान्यतः अशक्य वाटते. काही मतदारसंघांमध्ये तर मतदारांची संख्या तिथल्या एकूण लोकसंख्येपेक्षाही जास्त होती, असंही त्यांनी यावेळी नमूद केलं. राहुल गांधी यांनी हेही सांगितलं की काँग्रेसकडून निवडणूक आयोगाकडे महाराष्ट्रातील मतदार यादीची सॉफ्ट कॉपी म्हणजेच मशीन रीडेबल फॉर्मॅटमध्ये मागणी करण्यात आली होती, जेणेकरून डेटा अचूकपणे तपासता येईल. मात्र आयोगाने ही मागणी फेटाळून लावली. त्यांच्या मते मतदार यादी मिळाली असती तर काँग्रेस या घोटाळ्याचा अधिक ठोस पुरावा सादर करू शकला असता. त्यांच्या या आरोपांवर लगेचच निवडणूक आयोगाने प्रतिक्रिया दिली आहे. निवडणूक आयोगाने राहुल गांधींचे आरोप फेटाळून लावत ते दिशाभूल करणारे असल्याचं म्हटलं आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं की मतदार यादी पारदर्शकता प्रक्रियेत तयार केली जाते आणि तीही यादी काँग्रेसला आधीच दिली गेली आहे. आयोगाच्या म्हणण्यानुसार जर काँग्रेसला काही विशेष आक्षेप असेल तर त्यांनी याबाबत अधिकृत तक्रारीनुसार नियमांनुसार सादर करावी आणि त्यासाठी आवश्यक ते पुरावे म्हणजेच अपात्र किंवा वगळलेल्या मतदारांची यादी शपथपत्रासह सादर करावी. कर्नाटकच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी राहुल गांधींना या विषयावर चर्चा करण्यासाठी आठ ऑगस्ट रोजी दुपारी भेट देण्यास आमंत्रण दिलं आहे. दुसरीकडे भाजपनेही राहुल गांधींच्या आरोपावर कडाडून प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधींवर खोटे बोलण्याचा आरोप केला आहे. ते म्हणाले की राहुल गांधी एकदा म्हणतात पंच्याहत्तर लाख मतदार वाढले, तर दुसऱ्या वेळी म्हणतात एक कोटी. अशा तऱ्हेने ते जनतेला गोंधळात टाकत आहेत आणि स्वतःच्या पराभवाची जबाबदारी झाकण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी यावेळी म्हटलं की काँग्रेस आता संपत चाललेली पार्टी आहे. अनेक लोक त्यांना लवकरच उत्तर देतील.
भाजप प्रवक्ते संबित पात्रा यांनीही पत्रकार परिषद घेत राहुल गांधींवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की राहुल गांधी सतत घटनात्मक संस्था, विशेष निवडणूक आयोगावर आरोप करत आहेत. हे काही नवीन नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार काँग्रेस ज्या राज्यांमध्ये विजय मिळवते त्या राज्यांबद्दल ते कधीही निवडणूक आयोगावर टीका करत नाहीत. पण जिथे पराभव होतो ते तिथे लगेच आयोगावर बोट दाखवतात. त्यांनी राहुल गांधींवर नैराश्याच्या टोकावरून पोहोचलेला आरोप केलेला आहे. या संपूर्ण घडामोडींमुळे आता देशातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलं आहे. पुढील काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि काही राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यामुळे राहुल गांधींच्या या आरोपांचा आणि त्यावर झालेल्या प्रतिक्रियांचा त्या निवडणुकावर काय परिणाम होतो हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी या प्रकरणाबाबत तुमची मते काय आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.